माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. सर्वांनी म्हणा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल
टाळी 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 हा.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठला.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा
माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा
हरी बोल.
आइए श्री बाके बिहारी लाल की जय हो.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 माझा
माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा.
टाळी, टाळी, टाळी.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा.
हरिबोल.
विठ्ठल माझा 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 माझा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठला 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 हे पांडुरंग. विठ्ठल माझा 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 माझा. विठ्ठल माझा
मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्वकार्येषु सर्वदा. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दात्रं मुनीन्द्रं समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सर्वेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्ति नमामि गंगा गिरिजयोगिराजम्. तपोज्ञानवैराग्यभक्तिस्वरूपं सदालंकृतं साधुसन्न्यासयोगं मुखे यस्य वेदान्तशास्त्रार्थनित्यो नमो नारायण गिरिजी ब्रह्मस्वरूपम्. लोकाभिरामं रणरङ्गधिरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपा करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुरु सुधारी, बरणौ रघुवर विमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देवु मोरे, हरेहु कलेस विकार. जयाने धर्म जितिलाची बळी तो संभाजी जान नबाळी, कावतरला जयाची या कुळी, तया छत्रपतीच्या चरण कमळी साष्टांग नमन करीत असो. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. परममंगलमय परमपवित्र या सृष्टीचा चालक मालक, दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू, कृपाळू, अखिल कोट ब्रह्मांड नायक परमपिता भगवान परमात्मा, त्या भगवंताची गोड सुरस अवीट पवित्र असणारी कथा जी ऐकल्यानंतर कानाची तृप्ती होते, नवे नवे उद्धार होतो. 7 दिवसामध्ये राजा परीक्षितीचा जसा उद्धार होतो, असे भगवान परमात्म्याच्या अवताराची मंगलमय असणारी कथा. या मृत्यूलोकामध्ये पवित्रात पवित्र परमात्म्याचं नाम आहे, मधुरात मधुर परमात्मा आहे, परमात्म्याचं नाम आहे, अमृतापेक्षाही गोड त्याचं नाम आहे. आणि ते नाम घेण्यासाठीच तुम्हाला आम्हाला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. आलेल्या या संसारामध्ये, प्रपंचामध्ये परमात्म्याचं स्मरण करत, भजन करत, नामस्मरण केलं तर त्याची अनुभूती, त्याचा अनुभव देणारी ही कथा आहे.
आपण गेल्या आज कथेचा 6वा दिवस आहे आणि 6व्या दिवशी शुद्ध हेतून कुठलाही स्वार्थ मनामध्ये नसताना प्रेमळ अंतकरणानं जीवनाचं पावित्र्यता पाळून या ठिकाणी कथा श्रवणासाठी उपस्थित सर्व माता माऊल्या, पुरुष वर्ग, सप्ताह कमिटी, तरुण मित्र मंडळी सर्वांच्या उपस्थितीमध्ये मला तुमच्या समोर सद्गुरू महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराजांच्या कृपा आशीर्वादानं आपल्या परिसराचं अधिष्ठान शांतिब्रह्म हरिशरणगिरीजी बाबा, आमचे मार्गदर्शक आदरणीय संदीपानजी गुरुजी या महात्म्यांच्या सानिध्यामध्ये राहून परमार्थ करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. आणि तुमच्या समोर या ठिकाणी जसं सद्गुरू सुचवतील त्या पद्धतीनं बोलण्याची मला एक महत्त्वाची संधी मला प्राप्त झालेली आहे. निश्चितच संधीचं सोनं करणं हा माझा स्वभाव आहे आणि ती माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून 6व्या दिवशी कथा श्रवणाच्या उद्देशानं गेल्या 6 दिवसापासून अवलगावकर मंडळी या ठिकाणी या कथेचा आनंद घेत आहे. रोजचं अन्नदान आहे, विण्याचा प्रहार आहे, नित्यनियमानं काकडा आहे, हरिपाठ आहे. सर्वांच्या एकोप्यानं कार्यक्रमाचं वाढलेलं सौंदर्य, त्यातून घडून आलेला हा योग आहे. तरुण मित्रमंडळी हरिपाठामध्ये सक्रिय आहे आणि आज ही काळाची गरज आहे बरं का. इथून पुढच्या काळामध्ये तरुण मित्रमंडळी जरी आता ही कथा संपली, आपली 7 दिवस सप्ताह झाला म्हणजे थेट पुढच्या सप्ताहालाच आपण मिटिंगला बसायचं असं नाही. तरुण मित्रमंडळींनी एकत्रित येऊन हनुमान चालीसेचा पाठ हा बजरंग बलीच्या मंदिरामध्ये घेतला पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं माहिती का, एकोपा टिकून राहतो आणि आपापसातले मतभेद स्पष्ट विचारानं सांगायचं. आपलं जरी काही देणं घेणं आपापसातले मतभेद असतील ते सगळे बाजूला टाकायचे, परंतु हनुमंतरायाची सेवा करत असताना, हे धर्म कार्य करत असताना ही प्रत्येकाची ही एक जबाबदारी आहे आणि त्या अर्थानं आपण परमार्थाचं पाऊल उचलायचं आहे. कधीतरी आमच्या अंतःकरणामध्ये बदल झाला पाहिजे. बदल घडवून आणण्यासाठी भजन आहे, त्याच्यासाठी कथा आहे. नाहीतर लहानपणी आम्ही पाहत होतो, गावामध्ये पोथी चालली तर तेच म्हातारे ऐकणारे. त्याच्यातून एखादा मुलगा, लहान मुलगा ज्या वेळेला एखाद्या अध्यायातून एखादा त्या ठिकाणी शब्द त्याच्या कानी पडला, तो अंतकरणापर्यंत पोहोचला, त्याला वैराग्य निर्माण झालं, तो निघून गेला आणि मोठा महात्मा होऊन त्याच गावात आला. पुन्हा तेच चालू होतं, पोथी चालू होती तीच, अध्याय चालू होता तोच, माणसं ऐकत होते तीच. असं नको. मग ज्ञानोबरांनी ज्या अर्थी शब्द वापरले, इवलेसे रोप लाविले द्वारी, छोटंसं रोपटं लावलं कर्णरूपी द्वारामध्ये. कोणतं रोपटं? नामाचं रोपटं कर्णरूपी द्वारामध्ये लावलं, परिणाम त्याचा वेलू गेला गगनावरी. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये हे चमत्कार घडलेले आहे. सद्गुरू गंगागिरी महाराजांना, गंगागिरी महाराज तर पहिलवान होते. कुस्ती करणं हा छंद आहे, पैलवानाचा स्वभाव वेगळा आहे आणि परमार्थिकाचा स्वभाव वेगळा आहे. पण हे दोघांचं मिलन झालं कसं? कुस्ती करून ज्यावेळेला गंगागिरी महाराज त्या ठिकाणी येत होते, मातुलठाण गावामध्ये लक्ष्मणगिरी बुवा म्हणून एक महात्मे राहत होते. त्यांनी सांगितलं, अरे गंगागिरी महाराजांना आनंद झालेला होता, मी कुस्ती जिंकली. पण लक्ष्मणगिरी बुवांच्या मुखातून एक महत्वाचं वाक्य बाहेर पडलं आणि त्यांनी सांगितलं, अरे ज्या काळानं सगळ्या जगाला चित केलंय, पालथं केलं, त्या काळाला जर तू जिंकलं तर त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थानं कुस्ती जिंकलात. आणि तेच उद्गार अंतकरणापर्यंत पोहोचले. आणि तिथून पुढच्या काळामध्ये गंगागिरी महाराजांनी परमार्थाला सुरुवात केली. एवढं भजन केलं, एवढं भजन केलं की महाराज बुडत हे जन न देखवे डोळानी येतो कळवळा म्हणून या.
बोला हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग, बोला हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. ओ पांडुरंग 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 पांडुरंग,
पांडुरंग पांडुरंग मना लागली या छंद,
पांडुरंग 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 पांडुरंग,
मना लागली या छंद पांडुरंग पांडुरंग.
बोला हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग, बोला हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग.
पांडुरंगा. बोला हरीचे नाम विठ्ठल पांडुरंगा, तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. परमात्म्याचं नामस्मरण सुरू केलं. बघा, एक गुरुवर्य महंत रामगिरी महाराजांनी एक प्रसंग सांगितला होता. आता जिथं सप्ताह होता शहापांचळे या ठिकाणी, ध्वजारोहणाच्या दिवशी महाराजांनी तो प्रसंग सांगितला होता. तिथूनच जवळ एक पांगरी नावाचं गाव आहे, पांगरीच ना गुरुजी? पांगरी नावाचं गाव, आणि त्या पांगरी गावामध्ये एक माधवगिरी महाराज होते आणि त्यांची आणि गंगागिरी महाराजांची भेट झाली ती लासूर स्टेशनच्या त्या देवीच्या मंदिरामध्ये. ज्या वेळेला हा समाज तमाशाकडे वळलेला होता, ऐका बरं का, तमाशाकडे वळलेला होता, लोक तमाशे पाहण्यासाठी मोठ्या संख्येने जात होते. त्यावेळेला गंगागिरी महाराजांनी सांगितलं की मी एकांतात राहणार आहे, माधवगिरी महाराज तुम्ही सुद्धा एकांतात राहणार आहे, परंतु या जगाच्या कल्याणासाठी हितासाठी आपल्याला लोकांतात यावं लागेल. मृदंगाचार्य होते माधवगिरीजी महाराज, त्यांनी मृदंग वाजायला सुरुवात केली. गंगागिरी महाराजांचा पहाडी आवाज, तिथून गंगागिरी महाराजांनी भजनाला सुरुवात केली. तमाशातले लोक त्या भजनाच्या अर्थतेनं, त्या आवाजानं आणि त्या वाणीच्या शक्तीमुळं तमाशा सोडून गंगागिरी महाराजांच्या भजनामध्ये येऊन बसायला लागले. ही ताकद सद्गुरू गंगागिरी महाराजांची. जगाच्या समोर महावाक्य ठेवले गंगागिरी महाराजांनी, लेने को हरिनाम देने को अन्नदान, तरने को लीनता और डूबने को अभिमान, तरने को लीनता और डूबने को अभिमान,
करने को लीनता और डूबने को अभिमान, करने को लीनता डूबने को अभिमान,
लेने को हरिनाम देने को अन्नदान, लेने को हरिनाम देने को अन्नदान, तरने को लीनता डूबने को अभिमान, तरने को लीनता डूबने को अभिमान.
लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डूबने को अभिमान.
ओ डुबने को अभिमान, हे डुबने को अभिमान.
लेने को हरिनाम, देने को अन्नदान. टाळी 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 हा.
हरि बोल.
लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डुबने को अभिमान, तरने को लीनता और डुबने को
हो. ए तरने को लीनता, डुबने को अभिमान, तरने को लीनता, डुबने को अभिमान.
असा अनुभव घेणारा आपलं भजन आहे. परमभाग्य आहे आपलं. त्या परिसरामध्ये तुम्ही आम्ही माणूस म्हणून जन्माला आलो. परमपवित्र परमात्मा, त्या परमात्म्याची कथा जे ऐकल्यानंतर जीवनातल्या व्यथा दूर होते, अशा भगवान परमात्म्याची कथा गोड सुरस अवीट आपण श्रवण करत आहोत. काल आपण कथाभाग श्रवण केला की भगवान परमात्म्याच्या अवताराची काही कारणं पाहिली, भगवान परमात्म्याचे आपण अवतार पाहिले. आपण त्या ठिकाणी भगवंताचा आवेश अवतार नरसिंह अवतार पाहिला. भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवान परमात्म्याने तो अवतार घेतला. भगवान ध्रुवाचा निश्चय आपण पाहिला.